लागतं आणि रीडिंग दरम्यान बराचसा त्रास मलाही होतो, तिथे जर काही तशा गोष्टी असतील तुमच्या रेकॉर्ड्समध्ये तर. जसं मी तुमचे रेकॉर्ड्स ओपन करण्यासाठी प्रोसेस सुरू केली, मला एक थंडीमध्ये जसं एन्व्हायरमेंट असतं, म्हणजे प्रॉपर डिसेंबर ची थंडी वगैरे असते, त्यावेळेची थंडी आहे आणि अंधार आहे, एक झाड आहे सुकलेलं आणि त्याला एक हॅटसारखं आणि काहीतरी अडकवलेलं आहे, हे दिसतंय मला. नंतर मी जेव्हा रेकॉर्ड्स ओपन करण्यासाठी लायब्ररीकडे निघाले, मला रिसीव्ह करण्यासाठी गुरु नानक आले होते. त्यांनी मला बाहेर सोडलं लायब्ररीच्या आणि तिथे एक घुबड बसलेलं दिसतंय, जे की बघतंय माझ्याकडे, झाडावर आहे आणि खाली एक एकदम म्हातारी झालेली गरीब बाई दिसते, म्हणजे अवस्था वाईट आहे, कपडे वगैरे फाटलेले मळलेले आहेत. एकंदरीत अवस्था बघून असं दिसतंय की म्हणजे खाणंही मिळणं अवघड आहे अशी अवस्था दिसते. मी मास्टर्सना रिक्वेस्ट केली की मला आतमध्ये यायचं आहे, पण दरवाजा उघडत नव्हता आणि जसा दरवाजा उघडला लायब्ररीचा, समोर पूर्ण काळा धूर पसरलेला आहे आणि तो इतका दाट आहे की त्यात शिरणं शक्य नाही. लायब्ररीमध्ये पूर्ण अख्खा काळा धूर भरलेला आहे. मी रिक्वेस्ट केली आणि त्यानुसार मग आत निघाले. मला घेऊन जाण्यासाठी एंजल्स आले होते, मला प्रोटेक्ट करत ते आतमध्ये गेले. तिथे परत एक म्हणजे एकदम विरलेले कपडे आहेत, पॅचेस लावलेले कपडे आहेत, केस पण असे सगळे झाडूसारखे झालेले आहेत. अशी एक 30च्या एजमधली मुलगी दिसते, ती काहीतरी शोधतीये त्या जिथे तुमचे रेकॉर्ड ठेवलेले आहेत त्या लायब्ररीच्या दरवाजावर काहीतरी जुन्या नोट्स वगैरे आहेत. तर दरवाजा उघडला लायब्ररीचा, तो दरवाजाही खूप जुना दिसतोय, लाकडी दरवाजा आहे, बरीचशी झीज झालेली आहे. आत गेल्यानंतर दिसतंय की जमीन सुद्धा आतली भेगा पडलेली दिसते, म्हणजे जसं पाणी वाहत जातं तेव्हा जसं ओहोळचा जसा रस्ता तयार होतो त्या प्रकारे जमिनीला सुद्धा भेगा गेलेल्या दिसत आहेत. आतमध्ये मी मास्टर्स ते तुमचे कोण आहेत, तर तुमचे मास्टर जे आहेत, आकाशिक रेकॉर्ड्सचे मास्टर जे आहेत ते इजिप्शियन देवता आहेत तोत. त्यांचा फोटो पाठवेन मी तुम्हाला. त्यांचा चेहरा जो असतो तो पक्षाचा असतो आणि शरीर आहे ते माणसाचं असं असतं.
त्यांना जेव्हा मी तुमचे रेकॉर्ड्स साठी सांगितलं की मला तुमचे रेकॉर्ड ॲक्सेस करायचे आहेत, काही प्रश्न आहेत, ते रागावलेले होते आणि रागानेच त्यांनी ते आदळलं माझ्यासमोर. रेकॉर्ड्स खूप मोठं म्हणजे बुक्स आहे तुमचे सोल बुक ते दिसत म्हणजे एक फाईलच्या साईजचं वगैरे असं. आणि आतमध्ये सगळे पेजेस वगैरे व्यवस्थित आहेत, पण बाहेरून सगळं धुळीने माखलेलं होतं. त्यांनी पेज नंबर 29 मला उघडायला सांगितलं. 29 मध्ये मला पाणी दिसतंय आणि त्या पाण्यामध्ये बरेचसे छोटे छोटे जीव आहेत, मासे आहेत आणि मरमेड सारखं पण मला काहीतरी दिसतंय तिथे. साईडला थोडंसं पाण्या साईडचं जे गवत असतं ते उगवलेलं आहे. खडक दिसतोय, त्या खडकाला पाणी येऊन आदळतंय. मला या गोष्टी क्लिअर करायच्या होत्या, त्यानंतर क्लिअर केल्या मी. आता तुमचे सगळे प्रश्न घेतले मी मास्टरसाठी. तुमचा पहिला जो प्रश्न होता की घरामधल्या ज्या वस्तू आहेत त्या हरवतात, कुठे गेल्या, काय झालं कळत नाही, तर त्याचं ते सापडेल का किंवा मग कशा प्रकारे काय करावं लागेल, हा प्रश्न होता. त्यांचं उत्तर हे होतं की ते सापडणार नाही. तुम्ही किती काहीही प्रयत्न केलात ते सापडणार नाही, कारण ते कुठल्याही माणसाने केलेलं नाहीये, ते अदृश्य स्वरूपात आहे आणि काही दिवसानंतर सापडेल असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांना अजून बरेचसे प्रश्न विचारले मी क्लिअर करण्याच्या दृष्टीने, तर एक वेगळीच गोष्ट समोर आली की हे सगळं का होतंय. यासोबतच तुमचे जे फिनान्शियल इश्यूज जे तुम्ही सांगितले, ते बँकमध्ये ठेवलेले पैसे उडणं असेल, इतर ठिकाणी नुकसान होणं असेल, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, पाणी शिरलं होतं वगैरे, तर या सगळ्या गोष्टींचं रिझन जे आहे ते व्यवस्थित समजून घ्या. घर जे आहे ते अफेक्टेड आहे, म्हणजे ते साया साया असं म्हणत होते, म्हणजे सावट. तर एका स्पिरिटचं ते सावट आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की मला लायब्ररीत शिरतानाच इतका काळा दाट धूर होता की आत जाणं शक्य नाही, तर मला तो साईन दाखवला होता तिथे. तर घरामध्ये ते स्पिरिटचा वावर आहे आणि त्याचा कंट्रोल आहे त्या घरावर. आता हे कोण आहे किंवा का असं सगळं, तर जिथे आता ते घर आहे त्या घराचा तो मूळ मालक आहे, ज्याची ती मूळ जमीन होती, जो एक धनगर दिसतोय मला, मेंढपाळ, त्यांचा तो शर्ट तो लांब असलेला धोतर आहे आणि खांद्यावर घोंगडा आहे, फेटा आहे, हातामध्ये काठी आहे आणि हा मूळ मालक आहे त्या जमिनीचा, त्याची मेंढरं आहेत आणि त्याला जमीन विकायची नव्हती, तर जबरदस्ती त्याला धमकावून मारलेलं आहे त्या जमिनीमध्ये आणि गाडलेलं आहे. त्याची जी काही मेंढरं होती त्यांनाही मारलेलं आहे, बऱ्याच जणांना मारलं आहे, काही जणांना विकलं, काही जणांना खाल्लं. म्हणजेच थोडक्यात त्या मातीमध्ये त्या सगळ्यांचं रक्त सांडलेलं आहे, ती माती रक्तरंजित झालेली आहे. आणि यानंतर मग कोणाला कळालं नाही की तो धनगर नेमका गेला कुठे. सगळीकडे समज असा पसरवला गेला की तो घाबरून पळून गेला, म्हणजे तो अदृश्य झाला, गायब झाला, कुठे गेला, काय झालं माहित नाही. पण त्याचा आत्मा दुखावलेला आहे, त्याची तर चूक काही नव्हती, ती जमीन त्याची आहे, पण जबरदस्ती ते सगळं बळकावून घेतलेलं आहे. आणि आता तुम्ही तिथे गेलात तर त्याच्या जमिनीत तुम्ही राहताय, मग ते त्याला सहन होणार नाहीच आहे, अर्थात कोणालाही होणार नाही. मग ज्या काही वस्तू असतात त्या सगळ्या गायब होतात, अदृश्य केल्या जातात, हे लक्षात घ्या. ते त्याच्याकडून होत आहे त्या सगळ्या गोष्टी. आता यावर उपाय काय करायचा हेही विचारलं मी की मग ही सगळी सिच्युएशन मॅनेज कशी करायची, तो कधी जाणार नाहीये का किंवा सतत असंच त्रास देत राहणार का? तर त्यांचं म्हणणं असं आहे की तो एकतर अजूनही रागावलेला, चिडलेला असाच आहे, तर हा त्रास सुरू राहणारच. पण तुम्हाला घरामध्ये काही गोष्टी फॉलो कराव्या लागतील जेणेकरून त्याचा राग शांत होईल आणि त्याचा मुक्तीचा, सद्गतीचा मार्ग मोकळा होईल. या दृष्टीने तुम्हाला प्रयत्न करायचे. त्याचा रागराग करायचा नाहीये किंवा त्याला शिव्या द्यायच्या नाहीयेत, कोसायचं नाही. त्याच्या बाबतीत चुकीचं घडलेलं आहे तर त्याच्या बाबतीत सहानुभूती असायला हवी आणि त्याला तुम्हाला मदत करायची आहे त्याला तिथून बाहेर निघण्यासाठी. त्याला जर सद्गती मिळाली ऑटोमॅटिकली तो ते सगळं सोडून पुढे जाईल पुढच्या प्रवासाला, असा भटकत राहणार नाही. तर यासाठी तुम्हाला सांगितलेलं आहे की हनुमान चालिसाचं रोज पठण करायचं आहे. प्रत्येक रोज एका खोलीमध्ये बसायचं आहे आणि मोठ्याने ते वाचन करायचं आहे. ही गोष्ट त्याच्याही कानावर पडत राहील आणि त्याचा मार्गही मोकळा होईल. या प्रकारेच तो जाऊ शकतो. तुम्हाला हेही सांगितलेलं आहे, ज्या गोष्टीमध्ये तुम्ही आता वेळ घालवताय ते सगळं सोडून द्या आणि अध्यात्माकडे तुम्हाला वळायला सांगितलेलं आहे. जितकं तुम्ही आता इथे तुम्ही टाइम फ्रेम विचाराल, हे कधी होणार, किती दिवस करणार, टाइम फ्रेम नाहीये, हे तुमच्यावर आहे. तुम्ही किती वेळा पाठ करता हनुमान चालिसाचे हे तुमच्यावर आहे, कारण काउंट छोटा नसतो की 4 वेळा वाचलं 20 वेळा असं नसतं. हे आता तुमच्यावर आहे रोज किती वेळा वाचायचं.
हे कंटिन्यू करायचं आहे आणि वाचत असताना तुम्हाला काही वस्तू पडलेल्या जाणवतील, म्हणजे वरून पडणं वस्तू काही, किंवा खिडकीचे दरवाजे उघडझाप होणं, एखादी ग्लास काच फुटणं, काचेच्या वस्तूंना तडा जाणं, कर्टन्स, हा सगळं हवा फॅन्स काही नसताना कर्टन्स हलणं, अशा तुम्हाला जाणीवा होतील हे सगळं करताना. म्हणजे हा प्रेझेन्स असेल त्याचा. तुमचे आराध्य दैवत कोण किंवा तुम्हाला कोणाची सेवा करायची आहे याच्यावर त्यांनी महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली यांचं नाव सांगितलेलं आहे. यांची भक्ती तुम्हाला करायची आहे. तुमचे स्पिरिट गाईड जे आहेत ते गुरु नानक आहेत, म्हणून मला बाहेर येताना ते भेटले होते. गुरु नानक कसे, तर तुम्ही पंजाबमध्ये होता आणि एकदम वाईट अवस्था होती, फिनान्शियल कंडिशन म्हणजे काहीच नव्हतं. सुरुवातीला जसं त्या स्त्रीचं वर्णन सांगितलं की तुमचंच होतं, खूप अवस्था वाईट होती. तिथे तुम्ही गुरु नानकांची बरीच सेवा केलेली आहे, भक्ती केलेली आहे आणि या सगळ्या तुमच्या कामामुळे तुम्हाला आता पुढचं जे आयुष्य जे काही झालेले आहे ते चांगले मिळाले. पण हे करताना तुम्ही अध्यात्म पूर्ण सोडून दिलेलं आहे आणि मटेरियलिस्टिक गोष्टींमध्ये नको तितकं इन्व्हॉल्व्ह झालेले आहात आणि ही गोष्ट तुमच्या मास्टरना अजिबात पटलेली नाही.